So hello guys, मग good evening, welcome to my new blog. मग कॉलेजवरून येऊन फ्रेश झालो. मग आता ऊस खायलो बघा मस्त. बघा ऊस किती लांब आहे, जवळपास माझ्या माझ्या हातापेक्षा म्हणजे मी एक इथं बोट लावलो की त्याच्यापेक्षा लांब आहे मस्तपैकी. काल वाडाला गेलतो संध्याकाळी, मग काल ब्लॉग बनवला नाही. मग मस्तपैकी तिथनं एक मस्तपैकी ऊस दिसला आहे, मग आणलो आता खायला वगैरे. चालू झाले की आपले सीझन ऊस तोडीचे. मग आज तुम्हाला दाखवतो कुठं कुठं चालू झाले ते. तुम्हाला सनसेट पण दाखवणार आहे. आता तर बघा सूर्य आहे, सनसेट काय आहे मला तर डाऊट आहे बुवा, कारण आभाळ आहे ना खाली थोडं त्याच्या सूर्याच्या खाली. मग काय होतं बघू. इकडं निळा निळा आकाश आहे, तिथं चंद्र पण दिसायला बघा. आणि असलं वातावरण आहे आमच्याकडं. तुमच्याकडं कसं आहे काय माहीत. सध्या तर मी ऊस खायलोय. काय? हा. आणि हे बघा, हे थोडं झाडाचं आहे सगळं. बघ वाडं वाडं तसंच ठेवलं ते, नुसतं पानं पण खाल्लं ते तसंच ठेवलं ते वाडं. तिथं बघा वाडा आहे. हे थोडं झाडाचं आहे आणि हे थोडं झाडाचं आहे. चला मग. चलो भाई, माझं काम तर झालं हे तर टाकणं. बघा अजून थोडं आहे ते पण टाकतो, मग संपला आपला विषय. तर गाईज मी चाललोय डेअरीला दूध घालायला. मग आज लास्ट दिवस आहे आठवड्याचा, आठवडा भरत आला आहे. मग आज शिफ्ट पण निघते, मग शिफ्ट पण आणायचं, दूध घालून व्हायचं, मग निघालो. आणि इथं बघा ऊसाची तोडणी पण चालू झाली आपल्याकडं. तुमच्याकडे झाली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं पुढं बघा ऊस तोडीच्या टोळ्या पण आले ती, आणि तिथे एक ट्रॉली भरून पण उभारली.
तिथं एक ट्रॅक्टर आहे, तिथं एक ट्रॉली भरून उभारली ऊसाची. आता 4 महिने असंच बघा, धुंदाधुंद. गाईज, मग इथं पुढं बघा, एक पोरगी म्हणजे गाडी चालवायला लागले. दाखवलं असतो ओव्हरटेक करून, पण ते चांगलं वाटत नाही. मागं त्यांचे वडील बसले होते, कोणा काय माहिती बाबा, पण चालवायला लागले. आजकालच्या पोरींना खूप डिपेंडंट झाले त्या स्वतःवर. सो गाईज, मग आता घराला आलोय सगळं काम उरकून. बघा, पप्पांनी एक पेंड वाडं वेचून ठेवलेलं, ते पण आणलोय. आणि ते बघा तिथं आले ती. आणि चला मग आता परत गावात जायचंय. घे शिफ्ट. हा.
एक दोन.
सनसेट दाखवण्यासारखं काय नव्हतंच, सगळं आभाळानं झाकलेलं होतं. मग तुम्हाला सनसेट दाखवलं नाही, दाखवलं म्हणलं होतो पण दाखवलं नाही. बघ आभाळ, आत्ता पण आभाळ आला बुवा रात्रीत. सगळीकडं आभाळ आभाळ आहे, नुसतं आभाळ आभाळम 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 आभाळम, नुसतं आभाळम. बाब्बा, दिवाळी संपली, चिवड्या लाडूचे डबे खाली झाले. तुमचे झाले का? झाले नाही तर माझ्याकडे पाठवा, मी खाली करून टाकतो. गाईज, मग आपल्या घरात लाईट नाही. मग आज TC येते असं म्हणले होते वायरमॅनना, पण आली नाही अजून. उद्या सकाळी सकाळी येते म्हणा. मग आत्ता तेवढ्यापुरतं तर लाईट पाहिजे की. मग हे आपलं जुगाड, चार्जिंग पंप, आपलं चार्जिंग पंप असते ना शेतीमध्ये फवारायचं, त्याला त्या त्या पंप म्हणजे ते दुकान असतं बघा, त्यांच्याकडूनच हे 9 वोल्टचं गोळा भेटतंय बाबा. त्याला केबल पण असतंय. दाखवतो थांबा तुम्हाला. हां, इथं बघा, अशा पद्धतीने इथं लावून टाकायचं आणि इथं बटन चालू करायचं. लागली बाबा लाईट. सेम एक गोळा असल्यासारखं बाबा. लागली, लागली की नाही लाईट? लागली की नाही? लागली की नाही? लागली ना? झालं मग. कसं आहे मग जुगाड? तर जुगाड करायचं असतं हो. मग आता गावात जाऊन थोडा किराणा बाजार आणायचा आहे. मग चला मग मम्मी काय सांगते बघूया. बघ, बाहेर अंधार आहे आणि आतल्या खोलीत लाईट.
तर गाईज, मग माझे 300 सबस्क्रायबर झाले की मी आपल्या घराचा टूर देणार आहे. कुठं काय सगळं सगळं माझ्या लाईफले सगळं सांगणार आहे. फक्त 300 सबस्क्रायबर झाले पाहिजे, म्हणजे 300, तीन नाही, 300 झाले पाहिजे. मग सगळं तुम्हाला माझ्याबद्दल जाणून घेता येईल. मग नक्की माझे 300 सबस्क्रायबर कंप्लीट करा. पिशवी कुठं आहे मग का? ही हे नेऊ का पिशवी? हां, नेऊ का?
नाही.
हां.
इथं बा.
दे. हा आहे. मग गाईज, पिशवी घेतलोय. चला तर मग गावात नेऊया. नेऊया म्हणजे जाऊया. अंदाज अजून झाला नाही. आत्ता 6 वाजून 17 मिनटं झालेत मित्रांनो. तर 6 वाजून 17 मिनटं झाले ती चप्पल. चला पप्पा. ಎಲ್ಲ काय 10 रुपये कुठे दिलं? हां, चला भाई, मग किराणा बाजार तर झालं, थोडंच होतं. पाऊस झालं बघू मग आत्ता मित्रांनो, नकळत नकळत थेंबा पडावं लागल्यात. गाईज, मग इथं बघा मित्रांनो, हा आमचा काम्या डॉन. नुसतं दूध पिणं आणि इथं खाटावर येऊन झोपा मारणं. कुठं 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 आत्ता उठला बघा मी आल्यावर, म्हणजे दंगल केल्यावर. नुसतं येणं, इथं झोपा खाणं निवांत. एकदा तर इथं झोपतंय, इथं झोपतंय, इथं झोपतंय, कुठं भेटेल पलंग सगळं त्याचंच. पलंग, आमच्या पलंगावर माणसं कमी आहेत, आमचं काम्या डॉनच जास्त झोपतंय. मग सो गाईज, मग फिलहाल मी ह्या ब्लॉग इथेच एंड करतो आणि एडिट करतो. मग तुम्हाला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.